एकीकडे सरकारने वाळू धोरण आखून प्रत्येक नागरिकाला मागेल तेवढी वाळू कमी दरात उपलब्ध करून देण्याची योजना सुरू केली होती. मात्र ही योजना आता फक्त कागदावरच असून सर्वसामान्य लोकांना वाळू ही महाग दरानेच विकत घ्यावी लागत आहे. त्यामुळे अजूनही वाळू तस्कर राजरोसपणे वाळू तस्करी करताना दिसून येतात. नगर तालुक्यातील शिंगवे परिसरात वाळू तस्करांनी धुमाकूळ घातला असून जो कोणी या तस्करीला विरोध करेल त्यास मारहाण करण्यात येत असल्याच्या घटना शिंगवे परिसरात घडत आहेत. वाळू तस्कर हे शेतकऱ्यांच्या जमिनीतून राजरोसपणे वाळू तस्करी करत असल्याने शेतकऱ्यांचे पिकांचे मोठे नुकसान होत आहे. तसेच गावातून जाणाऱ्या भरधाव डंपरमुळे विद्यार्थी आणि नागरिकांचे जीवन धोक्यात आले आहे. मात्र याबाबत वाळू तस्करांना जाब विचारण्यास गेलेल्या शेतकऱ्यांना मारहाण होत असल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. शिंगवे गावातील शेतकरी प्रकाश पुंड यांनी वाळू तस्करांकडून होत असलेल्या या दादागिरीमुळे जाब विचारला असता वाळू तस्करांनी प्रकाश पुंड यांच्यावर जीवघेणा हल्ला करत मारहाण केली आहे. प्रकाश पुंड यांना वाळू तस्करांनी गज, काठ्या, लाकडी दांडक्याने मारहाण केल्यामुळे ग्रामस्थ भयभीत झाले आहेत. भांडण सोडवण्यास गेलेल्या वयोवृद्ध महिलांनाही डंपर खाली घालून मारण्याची भाषा वाळू तस्करांनी केल्यामुळे महिलांना अश्रू अनावर झाले. आम्हाला कोणीतरी न्याय द्यावा, संरक्षण द्यावे अशी मागणी आता शिंगवे गावातील ज्येष्ठ महिला परिघा पुंड यांनी केली आहे.
वाळू तस्कर म्हणून आमचं एक मळा आहे रेल्वेच्या खालती, एक मळा आहे वरती. तिथून जर बाया माणसाला घेऊन जर पोरं चालले ना तर हे डंपरवाले जागा देत नाहीत. ते म्हणतात तुमच्या बापाचा रस्ता आहे का? मग मी म्हणले तुमच्या बापाने केला का? मला तर म्हणला म्हातारे तू रोडला ये, म्हणला तुला डंपर खाली घालतो. म्हणलं ये ना, मी ये काल लगेच रोडला आले, मग का नाही घातलं त्यांनी डंपर माझ्या अंगावर? गावात अहो माझे छोटे छोटे नातंड आहेत, कोणी बालवाडीला आहे, कोणी पहिली दुसरीला आहे, कोणी दहावीला आहे. ते मुलं कालच्या धरून शाळेचं नाव घ्यायना, आज सगळे मुलं घरी आहेत माझे नातवंड. आणि हे नातू आज महिने दोन महिने झाले तसं पलंगावर झोपून, काहीच नाही दक्षल घे. काल पोराला एवढं मारलं तर अजून बिनसुजी प्रशासन काहीतरी काळजी घ्यायला पाहिजे ना. अहो, हे शेतकऱ्याला कोणीच आज हे देत नाही ना. आम्ही हा खरंच तुम्ही आलेत एवढ्या लांब, एवढे माणसं घेऊन, आम्ही त्याची जबाबदारी घेऊच म्हणून असं कोणीच नाही म्हणत.
या गावगुंडांना रोखण्यासाठी महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासन कमी पडत असून तलाठ्याच्या डोळ्यासमोर ही अवैध वाळू वाहतूक सुरू असूनही तलाठी कोणतीच कारवाई करत नसून महसूल विभाग ही डोळे झाकून बसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे.
माझे पती प्रकाश पुंड यांच्यावर भयंकर हल्ला झाला. काही कारण नसताना व वाळू तस्करांनी हल्ला केला. वाळू तस्करामुळे आमचे रस्ते फुटले. माझा मुलगा दोन महिने झाले पडलाय, आजपर्यंत चालत नाही तो. त्यांचा आम्हाला खूप तर त्रास आहे.
आमच्या गावात जी दुर्दैवी घटना झाली, प्रकाश पुंडावर वाळू तस्करांकडून जीव घेणा असा हल्ला जो झाला, त्या हल्ल्यात प्रकाश पुंडच नाही तर आमच्या गावातील सर्व शेतकरीच म्हणजे सर्वसामान्य जनतेच्या मनात जे भेव निर्माण झालेलं आहे या तस्करांमुळं, एका टायमाला एका माणसाला मारायला जर पन्नास साठ लोक येत असतील तर सर्वसामान्य माणूस हा मोकळा श्वास घेऊ शकत नाही. आमची विनंती प्रशासनाकडे एवढीच आहे की प्रशासनाने तात्काळ लवकरात लवकर ते सगळे आरोपी अटक करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी अशी आमची शासनाकडे मागणी आहे. दहा वर्ष झाले वाळूवाल्यांचा हा त्रास दहा वर्षापासून चालूच आहे. एक रस्ता म्हणजे इकून तिकून मंजुऱ्या करायच्या, रस्ते आमचे दहा दहा टनाचे सुद्धा लोड नाही सहन करीत, त्याच्यावर तीस तीस टनाच्या गाड्या जातात. रस्त्याला दरवर्षी लोकवर्गणी करून आम्ही तो रस्ते करतो आणि वाळूवालीचे रस्ते उघडून टाकीतात. आमच्या महसूल तलाठी ऑफिस बसून दहा फुटावरून वाळूच्या गाड्या भरून जातात. तलाठी तिथं बसून राहतो. तलाठी आज आज लोक आतापर्यंत तलाठी कधी त्या गाडीवाल्याकडे गेला नाही किंवा गाडी मागे गेला नाही.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.